केअर टेकर भाग तेरा. पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलेलं होतं की आरवने मीराला आंबे तोडल्याची शिक्षा म्हणून त्याचा संपूर्ण बुकशेल्फ साफ करायला सांगितलेलं होतं, ते सुद्धा फक्त उजव्या हाताचा वापर करूनच. मीराला हे काम करायला ना खूपच कंटाळा आलेला होता, त्यामुळे तिने स्टूलवरून पडलेल्याचं नाटक केलेलं होतं आणि तिला लागलं म्हणून आरवने तिला कमरेवरती आईस पॅक आणि क्रीमसुद्धा लावून दिलेली होती. पण आरवला तिने हे नाटक केलेलं होतं हे सुद्धा समजलेलं होतं. हे आपण सगळं काही कालच्या भागामध्ये बघितलेलं आहेच. चला तर मग आपण आपल्या नवीन कथेकडे वळूया, पण त्याआधी आपल्या कथेला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आता पुढे बघूया. आरव त्याच्या रूममध्ये मीराला आईस पॅक आणि क्रीम लावून बाहेर गेलेलाच होता. तेच इकडे मीरा स्वतःच्या मनाशीच बोलते, मी ना खरंच मूर्ख आहे, खरंच खरंच मूर्ख आहे. खरंच माझ्या एवढं मूर्ख कोणीही नसेल. काय गरज होती मला एवढं मोठं नाटक करायची? बरं ठीक आहे, मी नाटक केलं ते केलं, पण मला नीट ॲक्टिंगसुद्धा करता येत नाही का? या खडूस माणसाला माझं नाटकसुद्धा समजलं. आता याच्यासमोर मी कशी जाऊ? तो आणखीन मला काहीतरी टोमणे नक्कीच देणार. पण मी हे काम टाळलं म्हणून आता तो मला आणखीन दुसरी कोणीतरी पनिशमेंट तर द्यायचा नाही ना? देवा, आता तूच मला या सगळ्या गोष्टीतून वाचव रे. मीरा मनाशीच बडबड करत होती. मीरा मॅडम चला, आता बसून काही फायदा नाही, पटापट दुसरे काम आवरायला घ्या, नाहीतर परत आणखीन तो माझ्या डोक्यावरती बसेल. मीरा बडबड करत पटकन तिची साडी कशीबशी नीट करते आणि आरवच्या रूममधून बाहेर जाते. मीरा त्याच्या रूममधून बाहेर येऊन तो कुठे दिसतो का हे हळूवार बघत खाली निघालेली होती. ती हॉलमध्ये बघते, हॉलमध्ये तो नव्हता. ती परत किचनमध्ये जाते आणि एक मोठा श्वास घेते. चला मीरा मॅडम, आता तुमच्या कामाला तुम्ही लागा. आता नाटक करून काही उपयोग न होणार नाही, काम तर केलंच पाहिजे. मीरा स्वतःच्या मनाशीच बडबड करते आणि घड्याळामध्ये बघते. संध्याकाळचे सात वाजत आलेले होते. आता तिला पटापट रात्रीच्या जेवणाची तयारी करायची होती. मीरा फ्रीजजवळ जायला वळते, तेवढा तिचे लक्ष फ्रीजच्या बाजूलाच असलेल्या एका मोठ्या पेट्यांकडे जातं. तिथे चार ते पाच मोठ्या आंब्यांच्या पेट्या ठेवलेल्या होत्या. एकावरती एक अशा त्या पेट्या होत्या. हे बघून मीराचे डोळे मोठे झालेले होते. ती आश्चर्याने फक्त त्या दिशेला बघत होती. ती थोडी पुढे जाते. बाप रे, एवढे सगळे आंबे! मीराचं तोंड आता आश्चर्याने उघडंच राहिलेलं होतं.
हे सगळं काही इथे कुठून आलं? इथे एवढे आंबे कोणी आणले असतील? मगाशी तर नव्हतं. कोण आणणार आहे? या घरात तर खडूस आणि मीच असतो ना, नक्कीच त्या खडूस माणसानेच आणले असतील. तिच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं. ती पटकन त्या पेट्यांच्या जवळ जाते. पेटीवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, रत्नागिरी हापूस आंबे. आई शपथ, हापूस आंबे आहेत. मग तिचं मन हेलकावतं. आता तर एक आंबा खायलाच हवा. ती हळूच हात पुढे करते, पण लगेच तो हात मागे घेते. नाही नाही, नको. जर त्या खडूस दहशतवादी माणसाला समजलं की मी आंबा घेतलाय तर नक्कीच काहीतरी शिक्षा देईल. ज्या हाताने आंबा घेतला तोच तोडून टाकेल. क्षणभर ती विचारात पडते, मग मिश्किल हसते. पण आता इथे कोण आहे? त्याला कोण सांगणार आहे? कोण बघतंय? ना बॉडीगार्ड्स ना कॅमेरा. आणि एवढ्या चार पाच पेटे आहेत, हे थोडी तो एकटेच सगळे खाणार आहे. त्याला हे सगळे आंबे संपवायला मदतीची गरज कोणाची तर लागणारच आहे. आणि मी मदत करते ना, चोरून का होईना. ती हळूच हसत आंब्याच्या पेटीकडे वळते. चला मीरा मॅडम, मदत करा आंबे संपवण्यासाठी. मीरा स्वतःच्या मनाशीच बोलते आणि हळूच त्या पेटीवर चो पेटीच ओपन करते. झाकण उघडताच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान उमटलेलं होतं. पेटीत मऊशार गवताचा पाला भरलेला होता आणि त्यात नीट मांडलेले होते सुंदर केशरी रंगाचे आंबे. काही अजून थोडे कच्चे वाटत होते, पण बरेचसे मस्तपैकी पिकलेले, जणू तोंडात टाकताच रस धरावा असे होते. पेटी उघडल्याबरोबर आंब्याचा मधुर गोडसर सुवास दरवळू लागला. तो वास इतका लोभस होता की मीराचं तोंड आपसुकच पाणावलं. अगं मीराबाई, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय, ती मनात म्हणाली. तिने हळूच एक मोठा मऊ जरा वाकसर झालेला पे पिकलेला आंबा उचलला. हा परिपूर्ण वाटतोय. ती नकळत हसली. मीराने हातात एक आंबा घेतलेला होता, पण त्याचवेळी तिचं लक्ष दुसऱ्या एका अधिक गडद केशरी चकाकणाऱ्या आंब्याकडे गेलं. तो इतका मोहक दिसत होता की तिच्या मनात प्रश्न उभा राहिला, हा खावावा की तो? ती थोडीशी खवखवून स्वतःशीच म्हणाली, जाऊ दे ना, एका आंब्याने माझं तसंही पोट कसं भरणार आणि आंब्याच्या बाबतीत मी कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. हसतच ती परत एक आंबा उचलते, पण थोड्या क्षणात तिचं लक्ष अजून एका पिकलेल्या आंब्याकडे जातं. हे काय, प्रत्येक आंबा दुसऱ्यापेक्षा सुंदरच मला दिसतोय. आता हे न समजता घ्यायलाच तर हवंच. एवढं कोण लक्ष देते, थोडीच तो एवढं बघत बसणार आहे. म्हणत म्हणत मीराच्या हातात आता तब्बल तीन छानपैकी पिकलेले आंबे होते. चेहऱ्यावर मिश्किल हसू, डोळ्यात खोडकर चमक. ती अगदी लपून छपून चोरी करत असल्यासारखी ती पेटीच्या बाजूला वळते. एक डोळा बाजूला ठेवून आणि हळूच मनाशी बोलते, हे खडूसला दिसलं नाही पाहिजे, नाहीतर आंबा काय, माझ्या हाताचं बोट पण तो राखणार नाही.
ती ओट्याजवळ जाते आणि आंब्याचे कटिंग ती करू लागते. सुरी जणू नृत्य करत होती आणि प्रत्येक फोड तिने इतक्या प्रेमाने, इतक्या नजाकतीने मांडली होती की ते दृश्यच एखाद्या चित्रासारखं भासत होतं. केशरी रंगाच्या त्या रसाळ फोडी ताटात पंखासारख्या मांडलेल्या गेल्या. एका क्षणी ती थांबली आणि हलक्या हाताने एक फोड उचलून तोंडात टाकली. आंबा जसा तिच्या जिभेवर विरघळू लागला तसं तिच्या डोळ्यात विस्मय, सुख आणि समाधानाची चमक चमकली. आहा, हापूस म्हणजे खरंच दुसऱ्या जन्माचं फळ असावं, ती मनात म्हणाली. त्या गोडसर चवीमुळे क्षणभर तिला ना आरव आठवला, ना त्याचा राग, ना नाटक, ना टोमणे. त्या क्षणात फक्त ती होती आणि त्या आंब्याची स्वर्गीय गोडी. तिनं दुसरी फोड उचलली, मग तिसरी. मीरा आंब्याच्या फोडीत गुंग होती. रस गळत होता, बोटं चिकट झाली होती, पण तिला फरक पडत नव्हता. इतक्यात तिच्या पाठीमागे काहीतरी हललेलं तिला जाणवतं, काहीतरी चाहूल जाणवते. ती तशीच एका हातात एक फोड धरून दुसऱ्या हातातली फोड तोंडात टाकत पाठीमागे वळलेली होती. डोळे मोठे झालेले होते, हात आता थरथरलेले होते, कारण समोर आरव उभा होता. तो अगदी शांत, स्थिर नजरेने तिच्याकडे बघत होता. दोन्ही हात पॅन्टच्या खिशात, चेहऱ्यावर काहीच भावना नाही, पण डोळे, ते खूप काही बोलत होते. मीराच्या तोंडातली आंब्याची फोड तिने पटकन बाहेर काढली. ती आरवकडे बघते, मग हातातल्या आंब्याकडे, मग परत आरवकडे. हसावं की रडावं हे तिने मनात विचारलं. बोलायचं तरी काय? तिच्या मेंदूत विचारांची गर्दी होती. आरव मात्र शांतच होता. मीराने पटकन तिच्या हातातली एक फोड आरवच्या दिशेने पुढे केली. सर तुम्ही? बरं झालं वेळेवरती आलात. ती थोडीशी घाबरलेली पण चेहऱ्यावर बनावटी आत्मविश्वास घेऊन म्हणाली. हे काय, मी तुमच्यासाठीच आंबे चिरत होते, ती पटकन बोलली. तिच्या बोलण्यात गडबड स्पष्ट होती. म्हणजे आंबे चिरून तुम्हाला घेऊन यायचं म्हणत होते, पण तोपर्यंत बघा तुम्हीच आलात, ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण चेहऱ्यावरचा गोंधळ अजूनही स्पष्ट होता. बरं झालं तुम्ही आलात, हे घे ना, खा ना, ती त्याला फोड पुढे करत म्हणाली. आरव फक्त तिच्याकडे पाहत होता, पण डोळ्यात अजूनही काहीतरी विचार चालू होता. आरवने तिच्या हातातून ती फोड घेतली, पण तो मात्र थांबला नाही. उलट तो अजून थोडा तिच्या जवळ आला. मीरा थोडी घाबरलेली होती. ती हलकेच पाठीमागे सरकू लागली, पण पाठीमागे किचनचा कट्टा होता. आता मागे जाण्याची वाटच बंद. तिचं हृदय आता धडधडायला लागलेलं होतं. हात थोडेसे थरथरू लागलेले होते. पण आरव काही न बोलता तिच्या अगदी जवळ येऊन हलक्या हालचालीने हात मागे नेतो. मीराने डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितलं. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं, पण आरव त्या फोडीला फक्त परत त्या ताटात ठेवत होता. मीरा थोडी लाजली, थोडी गोंधळली. स्वतःला सावरत ती खोटं हसू आणून म्हणाली, काय झालं? खावा ना, तुमच्यासाठीच चिरला होता. आरव एक क्षण तसाच तिच्याकडे बघत राहिला. मग थोडंसं हसला आणि म्हणाला, हो का? मग इतकं घाबरतेस कशाला? नाही हो, मी कशाला घाबरते, मी ठीक आहे. मीरा थोडं नॉर्मल वाटावं म्हणून बोलली, पण तिच्या आवाजातलं हलकंसं थरथरणं लपत नव्हतं. आरव थोडासा पुढे सरकला आणि त्याचा एक हात हळूच तिच्या कमरेवर गेला. मग माझ्यासाठी चिरला होतास तर तू का खात होतीस? त्याचा आवाज आता हलकासा कठोर होता, पण थोडीशी मजाही लपलेली होती. मीराच्या छातीचा आता उतार चढउतार वाढलेला होता. श्वास जड झालेला होता. तिचे डोळे मोठे, मनात गोंधळ होता. ते मी मी ती बोलू लागली, पण तिच्या शब्दात तोल नव्हता. तेवढ्यात आरवचा हात हलक्या स्पर्शाने तिचा बदर बा पदर बाजूला सरकवतो आणि मोकळ्या कमरेवर तो त्याचा हात फिरवू लागतो. मीरा एकदम शहारते. तिचं बोलणं अडखळतं. तिला समजत नाही हे गोंधळून थांबवावं की बोलून सावरावं. उत्तर दे. आरवचा आवाज आता थोडा ठाम आणि गंभीर झालेला होता. हो हो ते काय झालं म्हणजे, ती श्वास सावरत बोलते. आता तुम्हाला आंबे द्यायचे आहेत ना, मग चव कशी आहे ते आधी बघायला नको का? म्हणून मी फक्त एकच खाल्ला, खरंच फक्त एकच. ती अगदी निष्पाप चेहरा करून त्याच्याकडे पाहते, पण तिच्या डोळ्यात लाज आणि थोडा गोंधळ अजूनही स्पष्ट जाणवत होता. मग ताटामध्ये एवढ्या साली कशा काय? तू एवढे आंबे टेस्ट केलेस का? आरवने थोड्या मिश्किल पण संशयास्पद नजरेने विचारतो. मीराचा चेहरा एकदम बदलला. तिचे हात हलके थरथरू लागले. तोंडातल्या शेवटच्या फोडीचा रस अजूनही ओठांवरती होता, पण तिला तोही आता आंबटच वाटत होता. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती आणि मग अचानक नजर चुकवत म्हणाली, अ मी म्हणजे. यार मीरा, खोटं बोलतेस ते बोलतेस, पण जरा नीट तरी बोलत जा ना. आज ना तुझा दिवसच वाईट आहे, सगळं खोटं उघडं पडतंय. आरवने थोडा खवळलेल्या पण शांत स्वरात म्हणत तिच्यावर नजर ठेवली. उत्तर दे, आरव बोलतो. मीरा गोंधळलेली. ती पटकन बोलते, अ हो देते उत्तर. ते काय झालं ना, तीन आंबे चिरले होते मी तुमच्यासाठीच, पण म्हटलं गोड लागले पाहिजेत ना, म्हणून एक फोड खाल्ली, ती जरा नीट लागली नाही. मग दुसरी खाल्ली, ती पण जरा आंबटच होती. मीराचे बोलणे ऐकून आरवने भुवया उंचवल्या. तो थोडा तिच्या जवळ आला. म्हणजे तू एक फोड चव घेऊन आंबटगोड ठरवत होतीस? मग एवढी साली ताटात कशा काय? तू सगळे आंबे टेस्ट केलेस का? आता मात्र मीरा काहीच बोलू शकली नव्हती. ती ताटाकडे पाहत होती, जणू ताटात तिचं खोटं स्पष्टपणे दिसत होतं. ती हलकेच थरथरत बोलली, नाही म्हणजे काही फोडी जरा जास्त आंबट वाटल्या आणि मग मी वेगवेगळ्या आंब्याच्या फोडी चव घेऊन चांगल्याच निवडल्या, फक्त तुमच्यासाठी.
अच्छा, मग दोनच फोडी गोड आहेत असं वाटतं का तुला? कारण ताटामध्ये आता दोनच फोडी शिल्लक आहेत. हो, बाकीचे अजून आंबट आहेत ना आंबे. बरं, मग ते कसं काय तुला समजलं? ते कुठे तू चाखून पाहिलेले आहेस? ते पण बनव ना चाखून. आता मात्र मीरा गोंधळते. हसावं की घाबरावं तेच कळेनासं होतं. ते म्हणजे उरलेले तसेच ठेवले. दिसायला त्याचा रंग जरा वेगळाच वाटला ना म्हणून. मीराचं बोलणं ऐकून आरव हळूहळू तिच्या कमरेवरून हात वर नेऊ लागतो. त्याच्या बोटांचे थोडेसे कडक पण थरथरते स्पर्श तिच्या पाठीवरून सरकू लागले आणि त्याचबरोबर तिच्या अंगावरून क्षणाक्षणाला शहारा जात होता. शरीर ताठ झालं होतं. ना तो स्पर्श रोखता येत होता ना स्वतःला सावरता येत होता. ती मनातल्या मनात स्वतःशीच भांडत होती. हे योग्य आहे का? आरव मला असा का बघतोय? मी काहीच का बोलत नाही? तिच्या डोक्यात विचारांचं काहूर उठलं होतं. तेवढ्यात आरव थोडा मागे सरकतो. ती काहीसा सुटकेचा श्वास घेणार इतक्यात त्याचे हात हळुवारपणे तिच्या चेहऱ्यावर येतात. तो तिचे केस अलगद कानामागे सारतो. प्रत्येक स्पर्शाबरोबर मीराचं मन अधिकच गोंधळून जातं. आरवच्या डोळ्यात ती काहीतरी शोधून पाहत होती. त्याच्या मनात खरंच काय आहे? तो कुठल्या भावना घेऊन इतक्या जवळ आलाय? तेच आरव त्याचा एक हात मीराच्या हातांवरून हळूहळू फिरवत होता. त्याचे बोट तिच्या मनगटावरून फिरत हळूहळू तिच्या बोटापर्यंत पोहोचले. आंब्याच्या रसाचे ओले झालेले तिचे बोट त्याच्या स्पर्शाने अजूनच थरथरायला लागले. आता आरवचा चेहरा तिच्या अगदी समोर होता. इतका की तिच्या श्वासात त्याचा श्वास मिसळू लागला होता. त्याच्या डोळ्यात एक गूढ शांतता होती, पण ती शांतता धोक्याची वाटत होती मीराला. तो तिच्या नाकाशी आपलं नाक टेकवतो, अगदी हळूवारपणे. मग ते तिकडे इकडे तिकडे तो फिरवत तिच्या श्वासाचा मागोवा घेत राहतो. त्या नाजूक स्पर्शाने मीराच्या शरीरातून एक अनामिक शिरशिरी उठते. तिचं मन विचारांचं वादळ बनून उसळत होतं. मीराचा एक हात अजूनही आरवच्या छातीकडे होता. त्या हातांवर आंब्याचा रस ओघळत होता, पण त्याचं तिला अजिबात भान नव्हतं. त्या क्षणी ती स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न करत होती की आरवला, हेच खरं तर तिला समजत नव्हतं. सर. तिचा आवाज फक्त कुजबुजत बाहेर पडतो. त्याने तिचा चेहरा हलकासा आपल्या कपाळाला टेकवला. तिच्या हृदयाचा ठोका आता आरवला ऐकू येत होता. तेच आरव तिच्या कपाळाला स्वतःचे कपाळ चिटकवून हळूहळू आता त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आणत होता. मीरा पटकन डोळे मिटून घेते. तिचे ओठ थरथरत होते. तेच आरवच्या ओठांचा स्पर्श तिला आता तिच्या ओठांच्या खाली जाणवतो. ती आता मात्र स्तब्धच उभी राहते. क्षणभर सगळं थांबल्यासारखं झालं. त्याचे डोळे तिच्या डोळ्यामध्ये विरघळले आणि अनाहूतपणे त्याचं तोंड तिच्याकडे झुकलं. ती हलके श्वास रोखून थांबली आणि मग त्या शांततेच्या काठावर त्याचे ओठ तिच्या ओठांच्या खाली भिडले. न बोलता न विचारता तिच्या आयुष्यातील पहिला किस.
मीरा ज्यावेळी आंबा खात होती तेव्हा तिच्या ओठांना ओठांच्या साईडला रस लागलेला होता. आरव तोच रस तिच्या ओठांच्या आजूबाजूला आवेगाने ओठ फिरवून चोखू लागला होता. मीरा जास्तच डोळे घट्ट मिटते. तेच आरव पूर्णपणे मीरामध्ये हरवलेला होता. तो तिच्या दोन्ही हातांना घट्ट पकडून ओठ तिच्या कधी ओठांच्या खाली तर कधी वरती तर कधी बाजूला फिरवत होता. अ सर. मीराच्या तोंडातून फक्त इतकेच उसासे बाहेर पडत होते. बऱ्याच वेळाने आरव तिच्यापासून बाजूला होतो. क्षणभर सगळं स्तब्ध झालं. दोघेही फक्त एकमेकांमध्ये हरवून गेलेले होते. शब्द नसेल पण त्या स्पर्शात हजारो भावना होत्या. मीराचं हृदय जोरात धडधडत होतं आणि तिच्या ओठांवर अजूनही त्याच्या स्पर्शाची ऊब रेंगाळत होती. इकडे मीरा मात्र तशीच उभी होती. आरवचा स्पर्श जाणवेनासा झाल्यावर ती पटकन डोळे उघडते तर आरव तिच्या समोरच अजून उभा होता. हम्म, खूप गोड आहे आंबा. थोडासा आंबट लागला कारण मी मेन चव अजून चाखलीच नाही. पण एक दिवस नक्कीच पूर्ण आंबा चाखून बघेन, तो तर यापेक्षा गोड असेल. आरवचं हे बोलणं ऐकून मीरा विचार करत होते की हा नक्की काय बोलतोय. तो परत तिच्याजवळ येतो आणि तिच्या मानेवरती ओठ फिरवू लागतो. त्याचा एक हात तिच्या हातावर होता. अ आ स सर. मीरा फक्त इतकेच बोलू शकते. तिला आता त्याचा स्पर्श आणि हळूच कानाजवळ तो येऊन बोलतो, आज माझा मूड नाही जास्त काही करायचा. बोलतच तो तिच्यापासून बाजूला होतो आणि तिथून निघून जातो. मीरा मात्र आता जे काही झालं ते आठवत होती. अजूनही तिच्या हृदयाचे ठोके वाढलेले होते. काय झालं आता हे सगळं? हा खरंच इतक्या माझ्या जवळ आला होता का? त्यांचे ओठ माझ्या ओठांजवळ? मीरा विचार करत पटकन तिच्या ओठांना हात लावते आणि डोळे मिटते. बापरे, हे सगळं काय होतं? मी मी आणि तो, आम्ही काय करत होतो? त्या त्यांनी मला किस केला का? ती अजूनही हलकी थरथरत होती. ओठांना हात लावून ती त्याच्या त्या क्षणाची खात्री करत होती. तिचं मन एकाच वेळी शांत पण अस्वस्थ होतं. जणू एखाद्या सुकलेल्या कळीचा फुलासारखा तिचं हृदय आतून उमलत होतं. तिला स्वतःचं अस्तित्व काही क्षणासाठी हरवलेलं वाटलं, पण त्यातच एक अजब सुकूनही होता. त्या स्पर्शामध्ये काही बोललं नव्हतं, पण त्या स्पर्शानं तिचं सारं आतलं जग हलवून टाकलं होतं. ती आतून थोडी घाबरलेली होती, पण पहिल्याच तिच्या या गोंधळात सौंदर्य होतं आणि त्या गोंधळात तो होता. ती हलकीच खुर्चीत बसते. पाय थरथरत होते, ओठ अजूनही अलगद थरथरत होते आणि मन ते पूर्णपणे गोंधळलेलं होतं. हे खरंच घडलं? मी त्याला थांबवलं का नाही? मला थांबवायचं होतं का खरंच? पण मला ते वाईटही वाटलं नाही.
ती स्वतःच्याच भावना ओळखू शकत नव्हती. हृदयाच्या खोल तळाशी एक अनामिक हुरहुर होती, पण त्याचवेळी एक अपरिचित गोडसर शांतताही. त्याचे ओठ, त्याचे डोळे, तो क्षण सारं काही तिच्या मनाच्या कोपऱ्यात पुन्हा पुन्हा उमटत होतं. ती इतकी जवळ जाऊ शकते का कुणाच्या? आणि त्याच्याच का त्याने असं केलं? की मीच तयार होते, फक्त कबूल करत नव्हते? तिच्या डोळ्यात नकळत पाणी तरळलं. तो स्पर्श कोणत्याही शब्दापेक्षा जास्त खोलवर गेला होता. तिला वाटलं तिच्या आत काहीतरी मोडलं आणि त्याच वेळी काहीतरी नवीन जन्मलं. हा क्षण माझा आहे का, की फक्त एक चूक? पण जर चूक असेल तर त्यात इतकं सुंदर काय होतं? तिचं मन विचारांच्या समुद्रात बुडालं होतं आणि प्रत्येक लाट तिच्या आतल्या भावनांना एका वेगळ्या किनाऱ्यावर फेकून देत होती. त्या क्षणानंतर वेळ थांबली होती. तिच्या आत काहीतरी उसळून आलं होतं, शांत पण प्रखर. ती भांड्यांच्या काचेचं कपाट होतं त्याच्यासमोर उभी राहते. ती स्वतःकडे पाहत होती, पण तिला स्वतःचं प्रतिबिंबही ओळखीचं वाटत नव्हतं. हे मीच आहे का? काही मी त्या स्पर्शानंतर काहीशी बदलून गेले? तिनं ओठांवर बोट ठेवून पुन्हा डोळे मिटले. त्या क्षणाची आठवण पुन्हा हळुवारपणे मनाच्या काठाशी स्पर्शून गेली. त्याचे ओठ, त्याचा श्वास आणि त्यामागे असलेली ती अबोल धडपड. त्याला खरंच माझ्यासाठी काही वाटतं का, की तो फक्त त्या क्षणाच्या नशेत हरवला होता? पण मग माझं काय? मी का हरवले? मी का थांबले नाही? तिला स्वतःवर थोडा रागही आला आणि थोडं हास्यही. मीरा, तू इतकी शहाणी, शांत राहणारी, विचार करणारी आणि आज आज एका क्षणानं तुला असं गोंधळून ठेवलं. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं, पण ते दुःखाचं नव्हतं. ते अश्रू होते गोंधळाचे, वेड्यागोड भावनांचे आणि एका नवीन जगाच्या दाराशी असू असलेल्या मीराचे. कदाचित हा क्षण एक चूक असेल किंवा एक नवा आरंभ, पण नक्की इतकं सांगता येईल, मी आज पूर्णपणे खरंखुरं काहीतरी जिवंत अनुभवलं. ती श्वास घेत होती, हलकासा, खोल आणि साश साक्षात्काराने भरलेला. चला गाईज, आजचा हा रोमॅन्टिक भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. आजच्या भागासाठी ना मला खूप कमेंट्स हवे आहेत, कारण आज मी तुमच्यासाठी रोमॅन्टिक थोडा का होईना पार्ट लिहिलेला आहे. बाकी जे काही नवीन वाचक आहेत त्यांनी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.